नमस्कार, cooking Chirps and More मध्ये मी कविता आपले खूप स्वागत करीत आहे. आज मी छान असा मस्त चविष्ट कोळंबी भात बनवणार आहे. याला तुम्ही कोळंबी पुलाव किंवा बिर्याणीही म्हणू शकता. याआधी तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक, शेअर आणि कमेंटही करा. यासाठी आता मी कोळंबी घेतली आहे. ही साधारण 200 ग्राम आहे. हिला मी छान स्वच्छ धुवून यामध्ये हळद मीठ लावून तिला मॅरिनेशनसाठी ठेवायचं आहे आपण. जोपर्यंत आपला भाताची तयारी होते व्यवस्थित तोपर्यंत ते छान मॅरिनेट होईल. यासाठी मी बासमती तांदूळ घेतला आहे, तुम्ही कोणताही घेऊ शकता. आता त्याला धुवून अर्धा तास भिजायला ठेवायचा. तोपर्यंत आपण तयारी करूया दुसरी. इथे मी अख्खे गरम मसाले घेतले आहेत. 4 लवंगा, 2 दालचिनीचे तुकडे, 2 चक्री फूल, 2 हिरवी वेलची, 2-3 तेजपत्ताची पाने अशी तोडून घ्यायची आणि कांदा लांब चिरून घ्यायचा. एक टोमॅटो घेतला आहे मोठ्या साईजचा, तोही असा बारीक कट करून घ्यायचा. आणि मी ही 2 चमचे आलं लसूण पेस्ट घेतले. आलं लसूण पेस्ट जास्त असेल तर कोणताही आपण राईस बनवत असेल तर त्या राईसला खूप छान टेस्ट येते. आणि पाणी गरम करायला ठेवलं आहे. आता 2 वाटी मी राईस घेतला आहे, ते 4 वाटी पाणी घेतलं आहे. पाण्याचा अंदाज कमी जास्त होऊ शकतो. तेल तापलं की तेलामध्ये जिरे घातलेत मी अर्धा चमचा आणि अख्खे सर्व गरम मसाले घालून घेतले आहेत. खडे मसाले पहिले घातले. त्यानंतर आपण 2 कांदे कापून ठेवलेले होते, ते 2 कांदे घालून घेतलेत, बारीक लांब कापलेले आहेत. आणि असे गुलाबी होईपर्यंत छान असे ते तेलामध्ये फ्राय होऊन द्यायचे. यानंतर मी आलं लसूण पेस्ट घातली आहे. आलं लसूण पेस्टचा कच्चेपणा जाईपर्यंत तिला छान अशी तेलामध्ये फ्राय करून घ्यायची. आता आपण हा बारीक कापून ठेवलेला टोमॅटो आहे, तो टोमॅटो घालून घ्यायचा आणि नरम होईपर्यंत छान परतायचा. यामध्ये हळद, धने पावडर, लाल तिखट, काश्मीरी मिरची आणि 2 चमचे बिर्याणी मसाला घेतला आहे. तुम्हाला जर यामध्ये हिरवी मिरची घालायची असेल तर तुम्ही हिरवी मिरचीही घालू शकता. लाल तिखट थोडं कमी घाला मग.
तर हे सर्व मसाले घातल्यानंतर हे छान असे मी फ्राय करून घ्यायचे आहे. टोमॅटोही आपल्याला नरम छान करायचा आहे. याने काय होतं, सर्व आपल्या राईसमध्ये टेस्ट छान उतरली जाते. आता यामध्ये मॅरिनेशन करून ठेवलेली कोळंबी घालून घ्यायची आणि तिला 2 ते 3 मिनिट एकदम छान फ्राय करून घ्यायची आहे. तिला व्यवस्थित फ्राय करून घेतल्यानंतर तिला थोडंसं पाणी पण सुटतं, ते पाणी आपण सर्व आटवून घ्यायचं. व्यवस्थित फ्राय करायची आणि त्यामध्ये आपण धुवून ठेवलेला जो तांदूळ आहे तो तांदूळ घालून घ्यायचा. तुम्ही फक्त हा इंद्रायणी तांदळाचा राईस बनवू नका, तो खूप चिकट होतो. तुम्ही दुसरा कोणताही घेऊ शकता. हा सर्व राईस घालून घेतल्यानंतर त्याला एकदम हलक्या हाताने आपण मिक्स करून घ्यायचं. जास्त तो हलवायचा नाही, नाहीतर काय होतं, आपण हा राईस जो भिजवलेला आहे तो तुटण्याची शक्यता असते आणि तो तुटला की मग एकदम असा बारीक बारीक राईस दिसतो. थोडंसं असं अलगद हलक्या हाताने थोडंसं मिक्स करून घ्यायचं आणि यामध्ये गरम पाणी घालायचं. आपण मी गरम पाणी करायला जे ठेवलं होतं ते घालून घेते. हे मी 2 वाटी तांदळाला 4 वाटी पाणी घेतलं आहे. राईस जर दुसरा कोणता वेगळा असेल तर त्याला पाणी कमी जास्त लागू शकतं, ते अंदाजाप्रमाणे तुम्ही घाला. आता हे सर्व मिक्स करून झाल्यानंतर उकळी आली की लगेच याला मी बारीक गॅस करून झाकून ठेवणार आहे. 5 ते 6 मिनिटांनंतर चेक करायचं. असं सर्व थोडंसं हलगत असं हलवून बघायचं. हे पहा, आपला राईस किती छान लांब आणि व्यवस्थित झाला आहे. थोडंसं यामध्ये जरासं पाणी आहे. आता तो चेक करून घ्यायचा राईस आपला शिजला आहे की नाही. शिजला असेल तर आपण त्याला झाकून थोडंसं 2 मिनिटासाठी मुरायला ठेवायचं किंवा कच्चा असेल तर थोडंसं पाणी घालायचं. आणि आता मी शेवटी पुदिना आणि कोथिंबीर बारीक कापून यावर घालून घेते आणि झाकण ठेवून गॅस बंद करून घ्यायची. यामध्ये फ्लेवर छान उतरला जातो कोथिंबीर आणि पुदिन्याचा. आणि दही, काकडी, टोमॅटो, कांदा याची कोशिंबीर करून या राईसबरोबर खायला द्यायची. खूप टेस्टी लागते ही राईसबरोबर ही कोशिंबीर.
माझी रेसिपी कशी वाटली मला प्लीज कमेंटमध्ये सांगा आणि माझी रेसिपी पूर्ण पाहिल्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद.